दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर ठिय्या मांडणारे आदिवासी आंदोलन अखेर दिनांक 4 मार्च रोजी स्थगित झालंय. वनहक्क दाव्यांसह विविध मागण्यांसाठी शेतकऱ्यांसह आदिवासी बांधवांनी Nashik जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर ठिय्या मांडला होता. आंदोलनाच्या मागण्यांवर 3 महिन्यात कारवाई पूर्ण करण्याचे लेखी आश्वासन पालकमंत्री दादा भुसे यांनी दिल्यानंतर हे आंदोलन अखेर स्थगित करण्यात आलंय. दिनांक 26 फेब्रुवारी रोजी हजारोंच्या संख्येने आदिवासी बांधव व शेतकऱ्यांचे लाल वादळ जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर येऊन धडकले होते. माकपा अंतर्गत विविध संघटनांचे प्रतिनिधी आणि आदिवासी शेतकऱ्यांनी 18 मागण्यांसाठी आठवड्यापासून येथे ठिय्या मांडला होता. मात्र पालकमंत्र्यांनी लेखी आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलन अखेर स्थगित करण्यात आलंय. दरम्यान काय आहेत मागण्या, पाहुयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. वन हक्क दावे तातडीने निकाली काढावेत, बोगस वीज बिले रद्द करावी, जमिनीचा स्वातंत्र्य सातबारा उतारा मिळावा, 24 तास अखंडित वीज पुरवठा करावा.
7/12 उतार्यांवर पोट खराबा म्हणून त्याची नोंद आहे, परंतु त्या शेतकऱ्यांनी त्या जमिनी वहिती केलेल्या आहेत. तर या संदर्भातला जिल्हाधिकाऱ्यांनी सर्व तहसीलदारांना आदेश काढलेले आहेत. प्रत्यक्ष जागेवर जाऊन त्याचे तलाठी असतील, सर्कल असतील, त्याचं पाहणी करून त्याचे पंचनामे करून, ऑलरेडी तो कायदा अस्तित्वातच आहे, तर त्या कायद्याप्रमाणे वैती जमिनी जर असतील तर पोट खराबामधनं त्या बाहेर येतील आणि रेग्युलर जमिनी म्हणून त्याची नोंद त्या ठिकाणी केली जाईल. घरकुलांच्याही संदर्भामध्ये बैठकीमध्ये निर्णय झालेला आहे की आदिवासी बांधवांना मोठ्या प्रमाणात शासनाच्या वतीने इतर जिल्ह्यांचं पण जर तिथे टार्गेट पूर्ण होत नाही, तिथं जर लाभार्थी मिळत नाही, तर इथे जर मोठ्या प्रमाणात लाभार्थी असतील तर ते टार्गेट इकडे वळवणं आणि त्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात आदिवासी बांधवांना घरं उपलब्ध करून देणं शबरी योजनेच्या माध्यमातून. तर असे अनेक निर्णय त्या ठिकाणी संपन्न झालेले आहेत. कांद्याच्या संदर्भातला एक संवेदनशील मुद्दा गावित साहेबांनी त्यांच्या मागण्यांमध्ये होता. आपण बघितलं असेल की पाठीमागच्या काळामध्ये काही प्रमाणात का होईना केंद्र शासनाच्या वतीने त्याला रिलीफ मिळालेला आहे. काही क्वांटिटी निर्यात करण्याचा आदेश केंद्र सरकारने काढलेले आहेत. तथापि आणखी त्याच्यामध्ये मोठ्या क्वांटिटीला निर्यातीची परवानगी मिळाली पाहिजे, कांद्याला उत्पादनावर आधारित भाव मिळाला पाहिजे, अशी पण त्यांची मागणी आहे. शासन पातळीवरनं वरिष्ठ पातळीवर पण, कारण शेवटी दर ठरवणं हे जगाच्या पाठीवर किती कोणत्या वाणाचं उत्पन्न येत आहे त्याच्यावर त्या बाबी अवलंबून असतात आणि म्हणून त्याच्यातनं पण त्यातल्या त्यात सकारात्मक मार्ग कसा काढता येईल, कारण आपल्याला माहिती आहे की कांदा उत्पादन आपल्या Nashik जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांची संख्या आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या संदर्भामध्ये वरिष्ठ पातळीवर केंद्र शासनाशी पण संवाद साधलेला आहे आणि मला वाटतं की त्याही संदर्भामध्ये लवकरच सकारात्मक निर्णय त्या ठिकाणी होतील. एकंदरीत अंगणवाडीचा विषय असेल, मदतनीसचा विषय असेल, आशा वर्करच्या संदर्भातला विषय असेल, काही निर्णय यापूर्वी झालेले आहेत. त्यांचा एक मागणी होती की 2005च्या नंतरचे जे शासकीय कर्मचारी आहेत त्यांचा
त्यांना जुनी पेन्शन.
जुनी पेन्शन योजना, तर आपण बघितलं असेल की अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी सर्व पेन्शन धारक संघटना ज्या काही आहेत जुनी पेन्शनच्या संदर्भात, त्या सर्व संघटनांना सोबत घेऊन राज्य शासनाच्या वतीने सभागृहामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्यांचा निर्णय घोषित केलेला आहे. म्हणजे एक प्रकारे ती पण मागणी निकाली निघालेली आहे. तर अशा प्रकारे बऱ्याचशा त्यांच्या ज्या मागण्या होत्या त्या निकाली काढलेल्या आहेत आणि एक टाइम बाउंड कार्यक्रम करून दर 15 दिवसाने महिनाभराने त्याचा आढावा घेणं आणि 3 महिन्यामध्ये जास्तीत जास्त हे सगळे विषय मार्गी कसं लागतील असं लेखी पण पत्र त्यांना दिलेलं आहे.
दरम्यान यांसारख्या विविध मागण्या या आदिवासी बांधव व शेतकऱ्यांनी केल्या असून आश्वासने पूर्ण न झाल्यास पालकमंत्री दादा भुसे यांच्या मालेगावातील घरासमोर आंदोलन करू असा इशारा देखील यावेळी देण्यात आलाय. Bureau report, Daksh news, Nashik.